वारकरी संप्रदाय ही जगातील सर्वश्रेष्ठ परंपरा, प्राध्यापक डॉक्टर नवनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. आजऱ्यात घुमणार गजर हरिनामाचा, मेंढोली येथे वारकरी संप्रदाय शाखा स्थापन. आजच्या भयावह अशा परिस्थितीत समाजात समता प्रस्थापित होण्याची गरज आहे आणि सतराव्या शतकामध्ये अशीच परिस्थिती झाली होती. त्यावेळी महाराष्ट्रातील संत महंतांनी समतेची प्रेरणा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून रुजवली आहे. त्याचप्रमाणे आताही समतेचं बीज रुजवण्याची गरज आहे आणि सध्या समतेची प्रेरणा वारकरी संप्रदाय रुजवणार असा विश्वास प्राध्यापक डॉक्टर नवनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. आजरा तालुक्यातील मेंढोली येथे अखिल भारतीय वारकरी मंडळ शाखेची स्थापना करण्यात आली, त्यावेळी डॉक्टर शिंदे बोलत होते. अध्यक्षस्थानी हरिभक्त परायण लक्ष्मण लाड होते. वारकरी संप्रदायातील मानवतेची समतेची प्रेरणा आदर्श असून भक्ती मार्गाने समाजातील जाती धर्म आणि उच्च नीचता तसेच गरीब श्रीमंतीच्या पलीकडे स्त्री पुरुष व लहान थोर मंडळींमध्ये समतेची परंपरा समाजात रुजवली. समाजाला दिशा देण्याचं त्याचप्रमाणे जनजागृती करण्याचं काम संतांनी केलं. हीच परंपरा जगात सर्वश्रेष्ठ असल्याचं प्राध्यापक डॉक्टर नवनाथ शिंदे यावेळी म्हणाले. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत गाडगेबाबा, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचा समतेचा वारसा आहे. त्याचप्रमाणे वारकरी परंपरेत मानवतेची आणि समतेची प्रेरणा दिली जाते. भक्ती मार्गाने समाजातील सर्व भेदभाव मिटवण्याची परंपरा शिकवते. हीच परंपरा जतन करून तिची जोपासना आणि संवर्धन करण्याची गरज आहे, असं बोलून मंडळाची शाखा उद्घाटन करण्यात आलं. यावेळी तालुका कार्यकारिणीचा सत्कार व शाखा पदाधिकारी यांना प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आलं. शशिकांत सुतार यांनी स्वागत करून सूत्रसंचालन केलं. हरिभक्त परायण लक्ष्मण शिंत्रे यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी बाळासाहेब सुतार यांचं प्रवचन व विश्राम निउंगरे यांचं कीर्तन झालं. यावेळी जिल्हा प्रतिनिधी राजाराम जाधव, अध्यक्ष गौरव सुतार, उपाध्यक्ष संतू कांबळे, डॉ कॉम्रेड संजय घाटगे, पांडुरंग जोशीलकर, गंगाराम एडगे, दीपाली गुरव, कल्पना जाधव, सरपंच विलास जोशीलकर, पोलीस पाटील मारुती नाईक, शाखा अध्यक्ष प्रकाश घेवडे, भिकाजी नांदवडेकर, म्हाळंकी चौगले, जितेंद्र नांदवडेकर, विमल चौगले, आशाताई लाड, मुंबई मंडळाचे अध्यक्ष शंकर पाटील यांच्यासह अखिल भारतीय वारकरी मंडळ आजरा व केदारलिंग माऊली भजनी मंडळाचे कार्यकर्ते व वारकरी उपस्थित होते. आभार आनंद कातकर यांनी मानले. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
केला. मरके घोडे हरभऱ्याच्या ढिगावरती येऊ लागताच हे धडधाकट घोडे त्यांना टापानी मारायला लागले. बिचारे मरके घोडे उपाशी ती उपाशीच राहिले. बरोबर आहे. शाहू महाराज म्हणाले, आता अभ्यंकर वकील तुम्हीच मला सांगा, या मरक्या घोड्यांना त्याचा वाटा मिळायचा असेल तर काय केलं पाहिजे बरे? असं सगळ्यांना एकत्रित सोडून चालणार नाही, त्याचा वाटा त्यांना दिला पाहिजे. हे खटला तयार होण्यापूर्वी शाहू महाराजांनी पन्नास वर्ष अगोदरही केलेलं होतं आणि त्याच्याही पूर्वी चारशे वर्ष अगोदर मुमय जग वैष्णवांचा धर्म विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ, भेदाभेद भ्रम अमंगळ विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म. तुकाराम. पन्नास वर्ष अगोदर आपल्या राजवटीमध्ये राखीव जागांचा कायदा केलेला होता. किती टक्के राखीव जागा? पन्नास टक्के. शाहू महाराजांनी त्यावेळेला त्यांना शाहू महाराजांना विरोध करणारे म्हटले, महाराज तुमच्या या राखीव जागामुळं गुणी आणि लायक माणूस तिथं मिळत नाही, तवा जातीवरून राखीव जागा दिली. मला माहित आहे महात्मा फुले यांनी मुलींच्यासाठी पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुलेंना स्त्री शिक्षिका म्हणून त्या ठिकाणी नेमलं आणि त्या दोघांच्या मधला संवाद आहे कोणता? सावित्री, ज्योतिराव म्हणतात, सावित्री सावित्री अगं चार वर्ष झाली आपली मुलींची शाळा सुरू होती, शाळेची प्रगती कुठपर्यंत?